हाय सगळ्यांना, सगळ्यांचं जेवण झालं का? हे बघा. माझा प्रवास चालू आहे. शिवशाही बस गेली आहे पुढे. कैसी उदासी तेरे चेहरे छाई. कैसी उदासी तेरे चेहरे. चला आपल्या मुंबईला. तर हे विंडोची काच आहे ना, त्याच्यामधून ना सगळं शेडिंग येतं, काय बाहेरचं सरळ नीट दिसत नाहीये. सगळं लाईट पण लावलेली आहे इकडे बघा आतमध्ये. सगळी लाइटिंग लाइटिंग आहे ना आतमध्ये बसमध्ये. हा. त्याच्यामुळे ना काय सरळ दिसत सुद्धा नाही. कैसी उदासी. आज मी ट्रेनचा प्रवास नाही करत आहे. मी आता ट्रॅव्हल्सनी चाललेली आहे. वैभव ट्रॅव्हल्समध्ये आहे मी. ट्रेनचं तिकीट मिळालं नाही मला. कोण आहे? हाय गोकुळ, नमस्कार.
हो ना, खूप दिवसांनी भेट झाली. मी तुझे व्हिडिओ पाहते. तुझे व्हिडिओ बघते मी गोकुळ. सध्या मला 2-3 दिवस वेळ नाही म्हणून मी पाहिले नाहीत व्हिडिओ. पण मी बघते. मी तुझे ते गाईच्या म्हशीच्या गोठले शेण काढतानाचे व्हिडिओ पाहिले. सगळे व्हिडिओ पाहिले मी तुमचे. चालले नाही मी आता मुंबईला चालले परत. मी कोल्हापूरला आहे. सध्या कोल्हापूरमध्ये बस आहे. मी कोल्हापूरला आले होते. आता मुंबईला चालले. थोडं ऐकायला कमी येईल मला वाटतं. कारण बसमध्ये असल्यामुळे मी थोडंसं हळू बोलते. हे पहा. बाहेरचं काही दिसत नाही, सगळं काळोख काळोख आहे बाहेर. जेवण झालं का गोकुळ? हा, मला स्पीकर लावलं की सगळे लोक ऐकतील ना. स्पीकर चालू करू का म्हणजे तुम्हाला लोकांना ऐकायला येतं नीट? ओके. कसा स्पीकर नाही मला कळत. स्पीकर इथे दिसत नाही मला. स्पीकरचं ऑप्शन नाही दिसत आहे इकडे कुठे. थांब बघते कुठे दिसतंय का. आवाज येत नाहीये का? Sorry sorry sorry. <laughs> मला ना हलते आहे ना मस्त दिसत नाही. स्लीपर कोच आहे. हा हा. इकडे बॅग ठेवलेली आहे, तिकडे सँडल ठेवलेली आहे वरती. इकडे बाहेर स्लीपर कोच आहे. <laughs> बस हलते ना, मला स्पीकर दिसते ते. आकाश, हाय आकाश. कसा आहेस आकाश? कैसी बापरे, एवढी हलते ना बस, असं वाटतं की मोबाईल माझ्या हातातून खाली पडणार आहे. दिसतं का बाहेर काय? मला नाही वाटत की बाहेर काय दिसतं. केवढा काळोख आहे बाहेर सगळा. भाऊ नाही आले, भाऊ घरी होते. मी बहिणीची सासू ऑफ झाली होती ना, म्हणून तिला हाक मारायला आली होती. मग तिला भेटली आणि आता परत लगेच चालली मी. दोनच दिवस आली होती, म्हणजे एक दिवस आले, काल आले, काल नाही, एक दिवस राहिले आणि आज निघाले परत. ही बस ना, खिडकीचा एवढा आवाज येतोय ना, कडकड कडकड कडकड. हे दाखवू आवाज किती येतोय बसचा बघ. हे बघ, हे बघ. खडखड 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 खड. झोप नाही लागणार आहे रात्रभर. म्हणून मी आयडिया काय केली माहिती आहे? याच्यामध्ये ना असं हा पडदा घालून ठेवला. याच्यामध्ये असा पडदा घातला ना, हा असा पडदा खोवून ठेवला की आवाजच येत नाही. मी आयडिया केली थोडीशी. कैसी. आता आवाज येत नाही असा पडदा लावून ठेवला तर. आकाश भाई, मैं मुंबई से हूँ. आकाश भाई, तुम्ही कुठून आहात? आप कहाँ से हो? हाँ, मैं आपकी मम्मी जैसी दिखती हूँ क्या? नाही गोकुळ, मी गाडीमध्ये नाही गाणं म्हणू शकत. मी घरी गेल्यानंतर म्हणेन, ओके.
मी गाडीत नाही गाऊ शकत. मी घरी गेल्या नक्की गाणं म्हणेन. ओके गोकुळ. तू दे ना गोकुळ, तू दे त्याला उत्तर. त्याच्या प्रश्नाचे उत्तर, काही प्रश्नांची उत्तरं नसतात आणि सगळ्याच प्रश्नांची उत्तर द्यायचे नसतात ना. त्यामुळे तुझ्याकडे जर उत्तर असेल तर तू दे ना. तुझ्याकडे आहे का गोकुळ उत्तर, तर तू दे. एसी बस आहे का काय माहिती, एसी पण नाही आहे. एसी बस पण कुलिंगच होत नाही.
कैसी उदासी तेरे. जेवण झालं का? एक मिनिट, मला पाणी पिऊ दे तर. तुझ्या प्रश्नाचे उत्तर दिली ना गोकुळ, तू चांगला व्यवस्थित बोलतोस नीट नेटका. तुझ्या प्रश्नाचे उत्तर दिली ना. कशाला घाबराय, मला सवय आहे. गोकुळ, मला सवय आहे रे. किती वर्ष प्रवास करते मी कोल्हापूर टू मुंबई. कोल्हापूर माझं माहेर आहे. के गया सपना. हे कुठं आलं आपण आता, दिसतंय का तुम्हाला काय? मला ना गोळी हवी आहे, मिळत नाहीये खायची. चॉकलेटची गोळी.